जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत जी एम सी भरतीसाठी. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा, पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद नाही? महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळे प्रश्न एक्झाममध्ये विचारलेले आहे, तेच प्रश्न मी घेतलेले आहे. तर बघा, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद नाही? तर भारतामध्ये टोटल एकोणतीस राज्य आहेत आणि त्या एकोणतीस राज्यापैकी फक्त सात राज्यामध्ये विधान परिषद आहे, बाकी राज्यामध्ये विधान परिषद नाही. तर ते सात राज्य कोणकोणते आहे? तर पहिलं आहे महाराष्ट्र, दुसरं ओडिसा, तिसरं आहे बिहार, ठीक आहे, नंतर आहे चौथं, ठीक आहे, तिसरं बिहार, नंतर आहे कर्नाटक, कर्नाटक नंतर आहे पाचवं तेलंगणा, नंतर सहावं आहे उत्तर प्रदेश यू पी आणि सातवं आहे आंध्र प्रदेश ए पी. ठीक आहे, असे सात राज्य आहेत त्याच्यामध्ये विधान परिषद आहेत. तर मग मा ऑप्शनमधून बघा कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद नाही, तर राजस्थान या राज्यामध्ये. तर आपलं उत्तर काय झालं? राजस्थान. ठीक आहे, बघा त्यानंतरचा प्रश्न, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये कितवा क्रमांक लागतो? बघा, सन दोन हजार अकराची जी जनगणना होती त्याच्यानुसार भारतामध्ये महाराष्ट्राचा लोकसंख्येनुसार कितवा क्रमांक लागतो? तर बघा, जनगणना ही दर दहा वर्षांनी होते. पहिली जनगणना अठराशे बहात्तरमध्ये झाली होती लॉर्ड मेयो यांच्या कारकिर्दीमध्ये. ठीक आहे, लॉर्ड मेयो यांच्या कारकिर्दीमध्ये अठराशे बहात्तरमध्ये झाली होती. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचा क्रमांक दुसरा लागतो भारतामध्ये. ठीक आहे, आणि पहिला क्रमांक लागतो यू पीचा, उत्तर प्रदेश राज्याचा. त्यानंतरचा प्रश्न बघा, राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कुठे आहे? ठीक आहे, महत्त्वाचं आहे. तर कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे नागपूरमध्ये. नागपूर या ठिकाणी राज्य राज्य गुन्हे अन्वेषण म्हणजेच पोलीस विभाग त्याचं मुख्यालय आहे. ठीक आहे, एकोणीसशे दोनमध्ये याची स्थापना झाली होती, राज्य गुन्हे अन्वेषण विभागाची स्थापना. ठीक आहे, ब्रिटिश सरकारने केली होती आणि नागपूरमध्ये त्याचं हेडक्वार्टर आहे, मुख्यालय आहे. त्यानंतर बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने किंवा क्षेत्रफळाच्या नुसार भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? ठीक आहे, भारतातील विचारलं आहे आपल्याला क्षेत्रफळानुसार भारतातील मोठे राज्य बाय एरिया तर कोणते आहे? राजस्थान. राजस्थान हे भारतातील सर्वात मोठे राज्य आहे बाय एरियानुसार. आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रातून सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे क्षेत्रफळानुसार बाय एरिया बाय एरियानुसार कोणता आहे? तर अहमदनगर. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा, नाथुला खिंड कोणत्या राज्यामध्ये आहे? ठीक आहे, कोणत्या राज्यात आहे? खूप याच्यावर प्रश्न विचारला जातो विद्यार्थी मित्रांनो, नाथुला खिंडावर, तर पश्चिम बंगालमध्ये आहे. ठीक आहे, वेस्ट बंगाल. त्यानंतर बघा, भारतीय दंड संहिता म्हणजेच इंडियन पिनल कोड कोणत्या वर्षापासून अंमलात आले? तर कोणत्या वर्षापासून अंमलात आले, स्थापना झाली? अठराशे बासष्टपासून. ठीक आहे, त्यानंतर बघा, भारतीय नागरिकाचे मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या तरतुदीमध्ये आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेने आपल्याला दिलेले आहे. ठीक आहे, टोटल बारा मूलभूत कर्तव्य आपले, तर ते मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेच्या कलम एक्कावन्न ए मध्ये सांगितलेले आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, गुलामगिरी हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? ठीक आहे, गुलामगिरी गुलामगिरी हे पुस्तक लिहिले कोणी? महात्मा ज्योतिबा फुले यांनी. गुलामगिरी, शेतकऱ्यांचे आसूड हे सुद्धा पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिले. ठीक आहे, त्यानंतर बघा, खालीलपैकी <clears throat> कोणती मूळ संख्या नाही किंवा मूळ संख्या आहे, सॉरी खालीलपैकी कोणती मूळ संख्या आहे? आता मूळ संख्या आपल्याला ओळखायची आहे. मूळ संख्या म्हणजे काय? मूळ संख्या म्हणजे काय? तर ज्या संख्येला फक्त त्या संख्येनेच भाग जातो त्याला आपण मूळ संख्या म्हणतो. ठीक आहे, ज्या संख्येने फक्त त्याच संख्येला भाग जातो, त्याच संख्येला भाग जातो त्याला आपण मूळ संख्या म्हणतो. ठीक आहे, मग ऑप्शनमधून मूळ संख्या कोणती आहे? तर तेरा ही मूळ संख्या आहे. ठीक आहे, तेराला फक्त तेरानेच भाग जातो. त्यानंतर बघा, नंतर बघा काय प्रश्न आहे, एक ते नऊ संख्या दरम्यान समसंख्यांच्या वर्गाची बेरीज किती. ठीक आहे, समसंख्यांच्या वर्गाची बेरीज विचारलाय. आता समसंख्या म्हणजे काय? ठीक आहे, तर समसंख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येला ज्या संख्येला दोनने पूर्णपणे भाग जातो, ठीक आहे, त्या संख्येला समसंख्या म्हणतात. दोनने पूर्णपणे भाग जाणाऱ्या संख्येला समसंख्या आपण म्हणतो. ठीक आहे, तर मग एक ते नऊ दरम्यान किती समसंख्या येतील, तर दोन, नंतर चार, नंतर सहा आणि आठ. ठीक आहे, एक ते नऊ दरम्यान एवढ्या समसंख्या येतील, दोन, चार, सहा, आठ. मग या संख्येचा जर आपण वर्ग केलं, बघा दोनचा जर आपण वर्ग केला तर दोनचा वर्ग चार होणार, नंतर चारचा जर आपण वर्ग केला तर चारचा वर्ग सोळा होणार, नंतर सहाचा जर आपण वर्ग केला तर सहाचा वर्ग काय होणार, छत्तीस, आणि मग आठचा जर वर्ग केला तर आठचा वर्ग किती होणार, चौसष्ट. ठीक आहे, मग या सगळ्यांची जर बेरीज केली, सोळा आणि चार वीस, छत्तीस आणि चौसष्ट किती होतात बघा. या सगळ्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर त्यांची बेरीज होते एकशे वीस. ठीक आहे, म्हणजेच आपलं उत्तर काय झालं, ऑप्शन नंबर ब वन ट्वेंटी. ओके, त्यानंतर बघा नंतरचा प्रश्न आहे, एकसष्ट चिमण्या एका दोरीवर उत्तरेकडे तोंड करून बसल्या आहे. ठीक आहे, उत्तर दिशा वरची दिशा उत्तर दिशा असते, खालची दिशा दक्षिण असते, इकडे पश्चिम दिशा असते आणि इकडे पूर्व दिशा असते. ठीक आहे, तर एकसष्ट चिमण्या उत्तरेकडे तोंड करून बसल्या आहे. डाव्या टोकाकडून चोवीसवा आणि उजव्या टोकाकडून अठरावा अठराव्या चिमणीच्या दरम्यान किती चिमण्या बसल्या आहेत बघा. विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, I P P एसने एक्झाममध्ये विचारलेला प्रश्न आहे हा. तर टोटल एकसष्ट चिमण्या आहे आणि डावीकडून चोवीसव्या आणि उजवीकडून अठराव्या नंबरच्या दरम्यान किती चिमण्या बसल्या आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, तर बघा टोटल आहे एकसष्ट, मग चोवीस आणि अठराची आपल्याला बेरीज करावी लागेल. चोवीस आणि अठराची अठराची जर आपण बेरीज केली बघा, आठ आणि चार बाराचे दोन, हातचा एक, एक दोन आणि दोन म्हणजेच बेचाळीस, फोर्टी टू, दोन आणि दोन चार, चोवीस आणि अठराची बेरीज फोर्टी टू येते, बेचाळीस येते. जर ते एकसष्टमधून आपण जर वजा केलं, ठीक आहे, बघा नऊमधून दोन काढले, अकरामधून दोन काढले नऊ, शून्य, हे हातचा एक आला आणि एक, ठीक आहे, म्हणजेच एकोणीस. टोटल किती चिमण्या उरत आहे, एकोणीस. ठीक आहे, तर आपलं उत्तर काय आहे? एकोणीस, नाईन्टीन. चोवीस आणि अठरा या दरम्यान किती चिमण्या बसल्या असेल? एकोणीस चिमण्या बसल्या असेल. ओके, त्यानंतर बघा समोरचा प्रश्न आहे त्यानंतरचा, पंधराशेच्या सोळा टक्के मायनस बाराशेच्या तेरा टक्के. ठीक आहे, सोपं आहे, पर्सेंटेजवर प्रश्न विचारण्यात येणार आहे जी एम सी भरतीला. तर बघा पंधराशे चा म्हणजेच काय गुणिला, चा म्हणजेच काय गुणिला सोळा टक्के, सोळा टक्का म्हणजे शंभर मायनस बाराशे गुणिला तेरा भागीला शंभर. ठीक आहे, शून्य शून्य कट झाले, शून्य शून्य कट झाले, मग पंधरा गुणिला सोळा वजा बारा गुणिला तेरा. ठीक आहे, जर पंधरा गुणिला जर आपण केलं, पंधरा गुणिला सोळाचा जर गुणाकार केला तर किती येतो बघा, दोनशे चाळीस येतो शायद. आणि बारा आणि तेराचा जर आपण गुणाकार केला तर एकशे छप्पन येतात. ठीक आहे, करून बघा. जर दोनशे चाळीसमधून जर आपण एकशे छप्पन वजा केले, चार आजचा एक, आजचा एक नाही चार, म्हणजेच चौऱ्याऐंशी या एटी फोर येतात. ठीक आहे, तर आपलं उत्तर काय झालं? एटी फोर, ऑप्शन नंबर क. ठीक आहे, त्यानंतर बघा नंतर आहे एका व्यक्तीने तीस टक्के रक्कम खर्च केली तरीसुद्धा त्याच्याकडे सहा हजार तीनशे रुपये शिल्लक राहतात, तर सुरुवातीला त्याच्याकडे किती रुपये होते? ठीक आहे, खूप सोपा प्रश्न आहे आणि खूपदा एक्झाममध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर बघा तीस टक्के रक्कम त्याने खर्च केली, त्याच्याकडे सु-, शंभर टक्के रक्कम होती असं आपण मानू. त्याच्यातून शंभर टक्के रक्कममधून जर त्यानं तीस टक्के रक्कम खर्च केली, तीस टक्के, तर त्याच्याकडे सत्तर टक्के रक्कम काय राहिली? शिल्लक राहिली. ठीक आहे, सत्तर टक्के त्याच्याकडे शिल्लक राहिली. सत्तर टक्के शिल्लक राहिली म्हणजेच किती रुपये शिल्लक राहिले? सहा हजार तीनशे रुपये. ठीक आहे, तर बघा सत्तर रुपये सत्तर टक्के शिल्लक राहिले म्हणजे सहा हजार तीनशे रुपये शिल्लक राहिले. सत्तर टक्केची व्हॅल्यू किती आहे? सहा हजार तीनशे. तर आपल्याला कळायचं आहे सुरुवातीला त्याच्याकडे किती रुपये होते, म्हणजे सुरुवातीला म्हणजे शंभर टक्के असताना त्याच्याकडे किती रुपये होते. तर आपण क्वेश्चन मार्क दिला, तिरपा गुणाकार जर आपण एक याचा केला, सहा हजार तीनशे गुणिला शंभर भागीला सत्तर. ठीक आहे, शून्य शून्य कट झाले, सात एक सात, सात नऊ त्रेसष्ट. मग जर गुणाकार केला तर काय येते? नऊ हजार रुपये येते. म्हणजेच याचा अर्थ सुरुवातीला त्याच्याकडे नऊ हजार रुपये शिल्लक होते. ठीक, म्हणजे नऊ हजार रुपये टोटल होते. ठीक आहे, तर आपलं उत्तर झालं ऑप्शन नंबर ड, नऊ हजार. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, जर पी हा क्यूपेक्षा चाळीस टक्क्यांनी कमी असेल तर क्यू हा पीपेक्षा किती टक्क्यांनी जास्त असेल? बघा, ठीक आहे, या प्रकारचं गणितसुद्धा मी घेतलं होतं मागे, तुम्हाला समजून सांगितलं होतं, खूप महत्त्वाचं आहे, सोप्या पद्धतीचा एकदम. तर पी हा क्यूपेक्षा चाळीस टक्क्यांनी कमी असेल तर क्यू हा पीपेक्षा किती टक्क्यांनी जास्त असेल आपल्याला सांगायचं आहे. या अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये उलटं करायचं असते, जिथे जास्त असते तिथे आपण मायनस करतो, जिथे कमी असते तिथे आपण प्लस करतो. ठीक आहे, म्हणजेच उलटं करतो. ओके, जिथे जास्त असते तिथे मायनस, जिथे कमी असते तिथे प्लस. तर बघा, टक्का म्हणजेच काय शंभर, म्हणून शंभर घ्यायचे. शंभर गुणिला चाळीस डिवायडेड बाय भागीला शंभर. आता बघा जास्त लिहून आहे, किती टक्के जास्त असेल तर जास्त असेल तर त्याच्या उलटं घ्यायचं मायनस, प्लस नाही घ्यायचं, मायनस चाळीस. मग चार शंभर आणि चाळीसचा जर गुणाकार केला चार हजार, शंभरमधून चाळीस वजा केले सहा आठ साठ, शून्य शून्य कट झाले, म्हणजे चारशे भागीला जर आपण सहा केलं, सहा सहा छत्तीस राहिले चार, सहा सहा छत्तीस राहिले चार, म्हणजे सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के आपलं उत्तर येईल. ठीक आहे, सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के म्हणजे ऑप्शन नंबर क. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतर आहे, त्यानंतरचा प्रश्न, एका साबणाची किंमत पंचवीस टक्क्याने कमी झाली. बघा, एक साबण आहे, त्या साबणाची किंमत पंचवीस टक्क्यांनी कमी झाली म्हणून ती साबण अठरा रुपयाला मिळते. तर साबणाची मूळ किंमत आपल्याला काढायची आहे. बघा, समजा जर आपण पकडलं, समजा साबणाची किंमत आपण शंभर रुपये पकडली, सम-, समजा साबणाची किंमत आपण शंभर रुपये पकडली, सुरुवातीला ती शंभर रुपये होती, मग पंचवीस टक्क्यांनी कमी झाली, तर शंभरवर जर आपण पंचवीस टक्के काढले तर पंचवीस, मग शंभरमधून जर आपण पंचवीस वजा केले म्हणजेच पंच्याहत्तर, म्हणजेच याचा अर्थ सुरुवातीला ती साबण शंभर रुपयाला मिळत होती तर ती पंचवीस टक्क्यांनी कमी झाली, म्हणजेच आता किती रुपयाला मिळते, पंच्याहत्तर रुपयाला मिळते. ठीक आहे, पंच्याहत्तर रुपयाला मिळते. मग बघा, तर त्या साबणाची आपल्याला मूळ किंमत काढायची आहे. पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्क्याची व्हॅल्यू कोणाच्या बरोबर आहे बघा, इथे करतो पंच्याहत्तर टक्क्याची व्हॅल्यू ही कोणाच्या बरोबर इथे आहे, अठरा रुपयाच्या, म्हणजेच पंचवीस टक्क्यांनी जर साबण कमी झाली म्हणजेच पंच्याहत्तर टक्के झाली, तर मग पंच्याहत्तर टक्क्या पंच्याहत्तर टक्क्याची व्हॅल्यू ही अठरा रुपयाचं आहे. तर मग सुरुवातीला म्हणजेच जेव्हा शंभर पर्सेंट, ठीक आहे, सुरुवातीला आपल्याला त्या साबणाची मूळ किंमत काढायची आहे, तर शंभर पर्सेंट असताना त्या साबणाची किंमत किती होती ते आपल्याला काढायचं आहे. तर आपण जर तिरपा गुणाकार केला, बघा शंभर गुणिला अठरा भागीला पंच्याहत्तर. ठीक आहे, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रि पंच्याहत्तर आणि पंचवीस चौक शंभर. मग तीनचा जर इथे भाग दिला, तीन एक तीन, तीन सक अठरा. ठीक आहे, तीन सक अठरा. मग सहा आणि चारचा जर गुणाकार केला, सहा चौक काय होणार चोवीस, सहा चौक काय होणार चोवीस. म्हणजेच याचा अर्थ सुरुवातीला त्या साबणाची किंमत किती होती तर चोवीस रुपये. ठीक आहे, समजलं? ओके. तर बघा अशा पद्धतीने आपण महत्त्वाचे प्रश्न बघत बघितले. त्यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मराठी ग्रामर आणि मिक्स क्वेश्चन बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.